नमस्कार, मी गजानन धंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्रात त्या बातमीचा विस्तार. ग्रामपंचायत सदस्यांनी टेंभुर्णा गावातील तीन वर्षापासून बंद ठेवलेली विकास कामे सुरू करण्याकरिता अम अमरण उपोषण. टेंभुर्णा येथील सरपंच भारती मोरे यांचे टेंभुर्णातील ग्रामपंचायतील मांगावसर्गी एस सी प्रभागातील कार्यरत महिला सरपंच आहे. ग्रामपंचायतील सदस्य संख्या अकरा असून त्यापैकी चार सदस्य विकास कामाच्या ठरावांना मान्यता देतात, तर पाच सदस्य ठरावांना मान्यता देत नाहीत. एक सदस्य गैरहजर असतो. ग्रामपंचायत ठरावाला मान्यता देण्याकरिता सदस्य पैशाची मागणी करतात. या कारणास्तव ठराव नामंजूर करतात. या ठरावामध्ये पैसे मिळतात ते ठराव मंजूर करतात. यासाठी हे अमरण उपोषण करण्यात आलं होतं. याकरता हे उपोषण सोडण्यासाठी भूमिमुक्त मोर्चाचे संस्था अध्यक्ष प्रदीपजी अंभोरे यांच्या हातून हे उपोषण सोडण्यात आलं. यावेळी बुलढाणा जिल्ह्याचे सी ओ भारसागडे साहेब, खामगाव पंचायत समितीचे बी डी ओ राजपूत साहेब, विस्तार अधिकारी घुगे साहेब यावेळी उपस्थित होते.
आता त्यांनी सगळे जे प्रस्ताव आहेत ते प्रस्ताव बीडीओ साहेबांनी
मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.
पाठवा आणि जे मंजूर झालेला जो आहे आठ लाखाचा, त्यांना तात्काळ ते काम करण्याची अनुमती सुद्धा बीडीओ साहेबांनी. तो आता तुमच्या तुमच्या गावातले जे तरुण आहेत आणि महिला आहेत, तरुणांनी आपले जे पुरुष सदस्य असेल त्यांना विनंती करा आणि महिलांनी महिला सदस्य असतील आणि पुरुषही तुमच्या जवळचे असतील तर त्यांना विनंती करा. कारण गाव तुमचं आहे, गावच्या विकास कामाला तुम्हालाच पुढे आहे. नाही, विकासासाठी तुम्ही त्याच्या अडसर या ठिकाणी बीडीओ साहेबांनी आणि सीओ साहेबांनी सांगितलं त्या ठिकाणी की तुम्हालाच आता पुढे यावं लागेल. गावचा विकास हा आपल्याला साधून करून घ्यायचा असतो. आपण जे लोकप्रतिनिधी दिलेत त्यांना आता पुढे करून की बाबा आता हे बस झालं.
गावकऱ्याच्या समोर सांगतो मी, नाही तर आजपर्यंत कोणत्याही सरपंचाला एवढी अडवणूक आपल्या गावामध्ये झालेली नाही. आपल्या घरासमोरचा रस्ता या सोळंकेच्या दारी जाता येत नाही, त्या सोळंकेला त्याच्या दारचा रस्ता सुद्धा ते करायचं नाही म्हणतात. इतर आता हे तीन वर्षापासून याच्या दारी पाईपलाईन नाही, याच्या घरातले सदस्य ते नाही म्हणतात, म्हणजे मग आम्ही करायचं काय? आणि तो पोरगा येऊन म्हणतो की बा तुम्ही आता जर सह्या द्यायला तर होते का? अरे बोलतं कसा अळाण्यासारखा. कामं जर स- ठरावावर सह्या झाल्या तर शंभर टक्के कामं होतात, दुसऱ्या दिवशी काम सुरू होते. जर तुमच्या वार्डातले जे मेंबर आहेत त्यांनी जर सांगितलं की बुवा हे आम्ही काम करायला मंजुरात देतो तर दुसऱ्याच दिवशी काम सुरू होणार आहे, तिसरा दिवस लागणार नाही, एवढी गॅरंटी मी माझ्या सरपंचाच्या वतीने देतो. आणि आमच्या आपल्या गावकऱ्याकडून ही अपेक्षा ठेवतो की गावाच्या विकासाला जो सहकार्य करेल त्याला आम्ही सहकार्य करू, अशी भावना सगळ्यांनी ठेवावी ही नम्र विनंती करतो आणि थांबतो.